वातावरण भावनिक केल्याशिवाय मते मिळवणं अवघड आहे, हे आता कदाचित सुप्रियाताईंच्या लक्षात आलं असेल. षडयंत्र करणं हे भारतीय जनता पक्षाचे धंदे नव्हे. राजकीय मुकाबला करायचा आहे तर राजकीय मुद्द्यांवर करू. मविआला टक्कर देऊन जिंकायला महायुती सबळ आहे. भावनिक वातावरणाच्या निर्मितीतून बारामतीत मतांची बेगम करण्याचा प्रयत्न सुप्रियाताईंनी करू नये, असा सल्ला भाजप मुंबई अध्यक्ष ashish shelar यांनी सुप्रिया सुळे यांना दिलाय. रोज काहीतरी नवे बोलायचे, उद्या सरकार पडेल, परवा सरकार पडेल असे सांगायचे. सरकार पडले नाही की तारखा द्यायच्या. तुमचे शंभर आमदार आमच्या संपर्कात आहेत, ते नाही झालं तर तुमचे खासदार आमच्याकडे येतील असे सांगायचे. आमच्याकडे सलग खोटं बोलणाऱ्यांची मविआमध्ये माळ आहे. खोटं बोलणाऱ्यांच्या स्पर्धेत ते एकमेकांवर कुरघोडी करत आहेत, असा दावा शेलार यांनी केला. संजय राऊत आयुष्यात एक निवडणूक लढले नाहीत, जिंकले नाहीत आणि पुढे जाण्याचा, जिंकण्याचा सवालच नाही. नारायण राणे यांनी सातत्यानं निवडणुका लढल्या आणि जिंकल्या आहेत. विनायक राऊत भाजपामुळे विजयी झाले. विनायक राऊत, संजय राऊत आणि त्यांचा उबाठा गट इतके दुर्बल झाले आहेत की त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या दोन काठ्या घेतल्या आहेत. त्यामुळं त्यांनी दुसऱ्यांना आव्हान देण्याची भाषा करणं त्यांना शोभत नाही, अशी कोपरखळीही शेलारांनी मारली. Shivsena उबाठा गटाचे नवीन प्रचारगीत सपशेल फेल आहे. हे गीत स्वतः कार्यकर्ते ऐकायला तयार नाहीत. जी ताकद शिवसेनेच्या जुन्या गीतात होती ती रया एकनाथ शिंदे यांच्याकडे गेली आहे. उबाठा गटाचे नवे गीत हे गीत मातोश्रीच्या बाजूच्या घरात राहणाऱ्या माणसांनाही माहीत नाही. उरलेल्या वेळेत पत्रकार पोपटलाल तुतारी वाजवत आहेतच, असा टोला शेलार यांनी लगावला.